आचार्य वेरुडकर गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या राष्ट्रधर्म युवा मंच केंद्रीय कार्यकारिणीची राष्ट्रधर्म तत्त्वज्ञान प्रचार यात्रा 7 ऑगस्ट रोजी गुरुकुंज मोझरी येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महासमाधी स्थळापासून मार्गस्थ झाली. सकाळी सामुदायिक ध्यान झाल्यानंतर अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचे सरचिटणीस जनार्दन पंत बोथे गुरुजी व गुरुकुल संचालक रवी मानव तसेच गव्हाडे महाराज, साबळे महाराज, रघुनाथ कार्डीकर, शरद पारिसे यांच्या प्रमुख उपस्थितीत अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचे सरचिटणीस जनार्दन बोथे यांनी भगवा ध्वज दाखवून प्रचार यात्रेचे उद्घाटन केले. यावेळी रवी मानव, गव्हाडे महाराज, साबळे महाराज यांचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राष्ट्रधर्म युवा मंचचे अध्यक्ष रामेश्वर वरघट यांनी केले, तर सूत्रसंचालन अंकुश मानकर व आभार प्रदर्शन केंद्रीय सचिव मनीष देशमुख यांनी केले. यावेळी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व भारत मातेच्या जयघोषाने प्रचार यात्रा मार्गस्थ झाली. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.